जाधव.
नेमका काय प्रकार आहे? कशामुळे तुम्हाला मारहाण झाली?
माराय मला डायरेक्ट आले, डायरेक्ट आले, कुऱ्हाड, कोयता, काटे घेऊन मारले डायरेक्ट.
कारण काय?
कारण म्हणलं तर पोरीमुळे, तर दोन गोष्टी बोला म्हणून कळत.
नीट नीट सांगा सविस्तर.
हा.
कोण भावाची होती ना?
भावाची पोरगी होती.
मारहाण कुठं करून?
मी बोललो, मला मित होतो, मी माझ्या नावाने मी मित होतो, पण ऐकलं नाही. मला डायरेक्ट काट्या कोयत्यानं मला डायरेक्ट आर केला डायरेक्ट. घरी बसलो होते आम्ही. हा.
ज्यांना मारहाण केली ते तुमचा कोण आहे?
सगळे ते मेवणे होते, भावाचे वाजी, वाजी म्हणून अंडीवर वाजी आहे, वाजी अंडीवर जवळ आहे ना वाजी आपल्या गिटूपवरी, ते वाजीचे माणसं आणले, दोन गाड्या आलते मारायला. आणि बरमपूरचे माणसं आले, झाकणे म्हणून, बापू झाकणे म्हणून, हे माणसं आणले मारायला. त्याचे नाता होते आपले ते, त्याची भासी, भासी म्हणून, आमची भावाची बायको तिची भासी आहे, त्याच्याकडून उठून आणला होता मारायला आम्हाला. डायरेक्ट आर केला मारून मारून तिथं, आणि चार पाच माणसं आडवं पडले तिथं जागेवर.
कशानं मारहाण केली? मारहाण करताना काय वापरलं?
काठी, आपलं कुऱ्हाडना, दांड्याना, दोन कुऱ्हाड दोंडे त्याचे मारले. कुऱ्हाडचे दांडे आपले कुऱ्हाडने असं मारलंय.
कशामुळे मारहाण झाली?
कशामुळे मारहाण झाली म्हणजे ते काय आम्हाला सांगितलंच नाही. नुसतं आले ते लोक, येतो म्हणून पण नाही सांगितलं आम्हाला. लगे आले, आम्हाला वाटले दोन गोष्टी बोलून जातील ते लोक. तिकडून सगळं दांड्यान आणि कुऱ्हाड घेऊन तिकडूनच आले. आले की नुसतं मारायचंच चालू केले त्यांनी. आमचे होते पाच माणसं, तीन पोरं बारके, ते पोरं 17-18 वर्षाचे ते पोरं आणि हे दोन माणसं डायरेक्ट येऊन मारायचं चालू केलं आम्हाला. आम्हाला काय सुधरू दिलं नाही. ते पळतात म्हणून दांड्याने पायाला ह्याला मारून खाली पाडले. चालायला सुद्धा येत नव्हतं आम्हाला. मग फोन करून जीपावाल्याला घरी बोलून घेतलं आम्ही. तेव्हा जीप करून आम्ही बोरीला गेलो कंप्लेंट द्यायसाठी.
पोलीस स्टेशनला गेलतात, नंतर पोलिसांनी काय सांगितलं?
पोलीस स्टेशननी मग तिथं रिपोर्ट लिहिलं. तिथं रिपोर्ट दवाखान्यामध्ये जाय म्हणलं, पहिले टाके बिके मारा, मग नंतर तुम्हाला परभणीला पाठवतो, असं म्हणून आम्हाला परभणीला पाठवलं. एवढंच.
मारहाण केली, कशामुळे केली?
हे आले ते बोलायला आले, ते डायरेक्ट मारायला सुरू केले. मारायचं सुरू केलं.
काय कारण काय नेमकं मारहाण करण्याचं कारण काय?
ते भावाची मुलगी ती ठेवून घेतली होती, 6 महिने झाले ते. आता मी म्हणलं त्या दसरा करतो, बोलून घेतलं होतं फोनला, दसरा आला नाही. ते एरियावरच आलं, मला फोन लावलं होतं मी, उचलला नाही. आम्ही नुसतं बसलो होतो, समजून सांगून बुवा पाठवून देऊ म्हणून. डायरेक्ट चालूच केलं मारायचं मला.
मग काय करा, ते माणसं बकळ होते आणि ते चार पाच माणसं, तीन गाड्या आलती साहेब.
आता मागणी काय तुमची?
कंप्लीट करावं लागेल ना साहेब त्याचं, केस करावं लागेल ना साहेब. हा.
पोलीस स्टेशनला गेलते का?
हा, पोलीस स्टेशन गेलतो, दवाखान्यात गेलो होतो.
काय म्हणले पोलीस?
दवाखाना चांगला होऊन या म्हणले.
काय नाव मित्र तुझं?
सचिन गुलाबराव जाधव.
थोडं जोरात बोल. काय काय कशामुळे मारहाण केली तुला?
मारण म्हणजे डायरेक्ट येऊन ते डायरेक्टच कुऱ्हाडने मारामारी केली त्यांनी.
कारण काय मारहाण? कोणी कोणाला असं विनाकारण कोणाला घालीत असतं, काय कारण?
कारण म्हणजे ते लपड होते ते त्यांच्या बायको नवऱ्याचं. त्यांचं एक झालं आणि दुसऱ्यालाच मारलं.
मग आता मागणी काय तुमची?
हा? न्याय भेटा पाहिजे.
हा?
न्याय भेटा पाहिजे राम.
पोलीस स्टेशनला गेलते का?
हो.
काय म्हणले पोलीस?
पोलीस स्टेशन अजून काय रिप्लाय दिला नाही अजून.
हा, मग आता
न्याय भेटला पाहिजे.
गुन्हा दाखल करणार आहे?
करा.
बर.
प्रकार असा आहे साहेब की मी बायकोला आणायला गेलतो, तो बायकोने आली नाही, तर त्यांना बोललो की पाठवायचं का नाही पाठवायचं सांगा. तर आम्ही गावी बसलेलो असतो, तर आमच्या गावाला आले ते माझं ससुर दुसऱ्या माणसांना घेऊन, दोन गाड्या आल्या त्यांच्या, आम्ही बसलेलो होतो. आम्हाला वाटलं ते बोलणार आहेत, तर ते काय गेले, आले आले बरोबर मारायचं चालू केलं. मारायचं चालू केलं तर आम्ही तिथून पळालो, त्यांना विचारायला पण जमलं नाही. माझ्या सासऱ्याने काय केलं, मला डायरेक्ट कुऱ्हाडीने मारलं इथं. तर तिथं माझी बायको पण होती आणि माझी सासू पण होती, त्या दोघांनी मला धरून खाली पाडलं. मी एक तर बेहोश झालो तिथं, मला काय त्याच्या पुढचं समजलं नाही.
पोलीस स्टेशनला गेले होते का?
पोलीस स्टेशनला गेलतो, तिथं साहेब बोलले पहिले तुम्ही हॉस्पिटलला जा, सरकारी हॉस्पिटलला, तिथे पट्टी हे करा.
काय म्हणले पोलीस? आज पोलिसवाले आलते का बघायला?
आज येणार आहेत, आले ना तुम्ही.
आता मागणी काय नाही?
मागणी हेच आहे की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि माझं काय न्याय आहे की पाठवणार आहे की नाही पाठवणार ते सांगायला पाहिजे ते.
आता एवढं सगळे मारहाण झाल्याच्या नंतर बायको नांदवणार का?
मी तर नांदवायला तयार आहे, पण ती येणार नाही बोलते. तर तेच मग काय प्रकार आहे ते तरी सांगायला पाहिजे ते लोक.
ते म्हणतात की मला घर जावई ठेवायची. त्यानं लग्न करताना म्हणलं नाही घर जावाय म्हणून काय नाही म्हणलं दादा. बरं म्हणलं बाबा मामा कशी कामं करून घे. कामासाठी गेलं मग पोरग 2 महिने बी काम करू दिलं ना त्याला. त्याचे कपडे भरले, त्याला बाहेर फेकून दिले. पोरग रागा रागानं आला घरी. म्हणलं बाबा राह महिनाभर, मी महिनाभर राह म्हणलं तर तिनं काय केलं, फोन केला ये म्हणून मुंबईला. पोरानं काय केलं, मुंबईला गेलं गेलं तिथं घर बीर टाकलं. चल बाबा म्हणलं, दोनदा गेले मी घरी. तर काय म्हणली, मला नाही यायचं, मला बाळातपण करायचंय. बरं म्हणलं बाबा बाळातपण होऊ दे. 2 महिन्यांच्या नंतर मी आणि गेले, पाठव म्हणलं पोरीला, तर म्हणली नाही पाठवायची मला.
बरं म्हणलं, मला बारच करायचं, मला जावळे काढायचे, पाठव बाई. म्हणलं मी घरी जाते, तू मागून ये. तर आलं तर डायरेक्ट आम्ही बसलो होतो घरी, बसले तर डायरेक्टच आले की मारामारी चालू केलं त्यांनी. आम्हाला बोलू दिलं नाही. पोराच्या अंगावर पण पडले तर मला पण दोन तीन मारले त्यांनी. सक्का भाऊ आहे बाबा.
काय मागणी तुमची आता? काय?
आता काय मागणी, पोरीला पाठवले तर आम्ही ठेवणार, नाही पाठवलं तर मग तिच्या घरी, मग आम्हाला कारवाई करायची.
ठीक.